कधीही आपण आपल्या श्वासाबरोबर बोलत नाही, त्याचे फिलिंग्स आपण समजून घेत नाही. आपल्याला आपल्या श्वासाबद्दल प्रेम असणं फार गरजेचं आहे. नमस्कार, आपण शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे स्वर विज्ञान याचा विचार करतो आहे. हा कोर्स आहे हे आपण पाहतो आहे. आपण जर याचा विचार केला, याचा अभ्यास केला, आपण याच्यामध्ये जे काही नियम सांगितलेले आहेत ते नियम पाळले तर मी नक्की सांगतो की आपल्या जीवनामध्ये खूप काही चांगली प्रगती होऊ शकते. कारण की आपलं शरीर जे आहे हे श्वासावर चालतं. त्या श्वासाचा आपण विचार केला तर आपलं जीवन अजून छान पद्धतीने आपण व्यतीत करू शकतो आणि आपल्या जीवनामध्ये खूप काही आपण अचीव करू शकतो. आज आपण पाहणार आहोत की आपला श्वास जो आपल्याला मिळालेला आहे या श्वासाचा विचार कसा करायचा. खरं तर आपण आपल्या श्वासाशी, आपल्या शरीराशी बोललं पाहिजे, ते आपण बोलत नाही. आपण जर आपल्या श्वासावर लक्ष नियंत्रित केलं, केंद्रित केलं, आपला श्वास कसा सुरू आहे हे पाहिलं तर आपण देखील श्वासावरती बऱ्यापैकी नियंत्रण मिळवू शकतो आपल्या विचारांच्या माध्यमातून. दररोज फक्त 5 मिनिटं काढा आणि 5 मिनिटं काढल्यानंतर डोळे बंद करा, एका जागी शांत बसा आणि फक्त श्वास घ्या. जो श्वास आपण घेणार आहे तो संपूर्ण शरीरामध्ये फील करा. आपल्या संपूर्ण शरीरामध्ये श्वास फिरवा आणि पूर्ण उश्वास बाहेर सोडा. ही ॲक्टिव्हिटी आपल्याला 5च मिनिटं करायची आहे. या 5 मिनिटांमध्ये आपलं मन शांत होईल. आपण जे काही स्वर विज्ञान शिकतो आहे हे शिकण्यासाठी, याचे नियम अभ्यासण्यासाठी आपल्याला खूप चांगला फरक पडू शकतो. सूर्यनाडी, चंद्रनाडी, त्याचबरोबर आपण नाडीशोधन ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. पण याच्या माध्यमातून आपण आपल्या श्वासाशी बोलतो, श्वासावर नियंत्रण आपण निर्माण करू शकतो. अजून एक गोष्ट महत्त्वाची मला सांगायची आहे आणि ती म्हणजे की आपल्याला आपल्या श्वासाबद्दल प्रेम असणं फार गरजेचं आहे. आपण श्वास घेतोय, सोडतोय, घेतोय, सोडतोय, हेच सगळं सुरू आहे. पण कधीही आपण आपल्या श्वासाबरोबर बोलत नाही, त्याचे फिलिंग्स आपण समजून घेत नाही. आपला श्वास कोणत्याही अवस्थेमध्ये, आपण रागात असू दे, प्रेमात असू दे, चांगल्या ठिकाणी असू दे, वाईट ठिकाणी असू दे, आपण अंधारात असू दे, उजेडात असू दे, आपण झोपलेले असू दे, जागे असू दे, कोणत्याही अवस्थेमध्ये आपला श्वास आपली साथ सोडत नाही, कधी तो कंटाळत नाही. मग त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड देणं फार गरजेचं आहे. त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं फार गरजेचं आहे. आपल्या श्वासाविषयी आणि आपल्या शरीरामध्ये जी प्राणशक्ती आहे त्याच्याविषयी स्वरविज्ञानामध्ये सांगितलं आहे की तुम्ही श्वासाशी बोला, तुम्ही श्वासाला ग्रॅटिट्यूड द्या, त्याला thanks बोला. आणि यासाठी फक्त thank you असं म्हणायचं नाही आहे, तर आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून आपल्याला ती गोष्ट फक्त इमॅजिन करायची आहे, तो श्वास इमॅजिन करायचा आहे.
आणि जो श्वास बाहेर पडतो त्याला thank you बोलायचं आहे. मी श्वास घेतला, इमॅजिन केलं, मी श्वास बाहेर सोडला आणि त्याला मी thank you बोललो. मनातल्या मनात सांगितलं की आजपर्यंत, आत्तापर्यंत आणि पुढे देखील तू जे माझ्यासाठी करतो आहे त्याला कोणत्याही पैशामध्ये मोजलं जात नाही. स्वर विज्ञानाचा अभ्यास जो करतो त्याला स्वरयोगी असं म्हणतात. आणि आपण आता योगीकडे जर प्रवास होतोय, आपला स्वरयोगीकडे प्रवास होतो आहे, तर आपल्याला खूप शांत असणं गरजेचं आहे. आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, आपला श्वास याच्यावर आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. हळूहळू शक्य होईल, पण ते नक्की होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करणं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि तुम्ही स्वर विज्ञान या सिरीजला तुम्ही जे काही प्रेम करत आहात त्याबद्दल खरंच धन्यवाद. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. आणि आज जी श्वासाची ॲक्टिव्हिटी सांगितलेली ग्रॅटिट्यूडची, ती नक्की करा. धन्यवाद.